हो.
स्पीकर बंद करा. हात लावून मग ते कडक राहते भात.
टीव्ही पाहता पाहता सरकी काढता येते ना.
हम्म.
जेवण झालं का?
भांडे कोण घासा?
जेवण झाल्यावर भांडे कोण घासत?
हो.
जाळवाती बरं दिसते.
जाड्या वाती दिसते चांगलं.
हे लई पतली झाली माझी.
हा, तुम्ही जाडी करा.
नाही, तेवढी बारीक नाही, ते हातावरची कर.
आता ते तीन वेळेची करा.
तीन येड्याची करायची मग. जर समजा बारीक धागा आला तर मग जास्त येड्या टाकायचा.
मग जाड जाड टाकायचं. फुलवाती करू का मी? कोण फुलवाती नाही करते?
कर ना, कर कर. फुलवात कर, वात कर.
फुलवातीवाली एक बाई आहे आमच्या घरी.
त्या करू शकते ना त्या काकू.
त्या करू शकते.
हां.
मग फुलवाती
हां.
नाही जमली ताई ती.
नाही जमली, ते जास्त लांब झाली.
जास्त लांब झाली थोडी.
लांब झाली ती, व्यवस्थित नाही झाली दिसत, म्हणजे दिसायला चांगलं दिसला पाहिजे ना.
असं करू का?
हां, थोडं कमी कमी घे.
थोडंसं हात दुधाचा करायचा. दुधात बोटं बुडवली की वाती कडक होतात.
म्हणजे मोठी झाली का हे? मोठी झाली.
दूध दुधात
ती जी तुम्हाला मऊ नाही हरकत नाही मोठी, पण दुधात हात बुडवला की वात कडक राहते,
कडक राहते म्हणतात ते.
आम्ही नाही का
विसविशीत नाही दिसत.
जमते म्हणते तशी तशी पण जम चालते पण.
पण ते दिव्याती बसली पाहिजे ना, एवढूशा एवढूशा करून.
आता तो आपला प्रश्न नाही येतो, ते वाती लावणाऱ्याचा प्रश्न आहे तो.
ते त्याचा प्रश्न
नाही नाही, हे साईज.